श्री स्वामी समर्थ. तिरूपती बालाजी यांना गोविंदा का म्हटले जाते? एक विस्मयकारक आणि अतिशय मनोरंजक गोष्ट आहे. श्री भगवान विष्णू महालक्ष्मीच्या शोधात जेव्हा पृथ्वीवर आले तेव्हा एक सुंदर घटना घडली. जेव्हा त्यांनी पृथ्वीवर प्रवेश केला तेव्हा त्यांना तहान आणि भूक यांसारखे मानवी गुण मिळाले. भगवान श्रीनिवास एकदा ऋषी अगस्त्य यांच्या आश्रमात गेले आणि म्हणाले, मुनिवर, मी एका विशिष्ट मोहिमेवर पृथ्वीवर आलो आहे आणि कलियुग संपेपर्यंत येथे राहणार आहे. मला गाईचे दूध खूप आवडते आणि माझ्या रोजच्या गरजा भागवण्यासाठी मला अन्न म्हणून त्याची गरज आहे. मला माहीत आहे की तुमच्याकडे अनेक गायींसह एक मोठी गोशाळा आहे, तेव्हा माझ्या गरजा भागवण्यासाठी तुम्ही मला एक गाय द्या. ऋषी अगस्त्य हसले आणि म्हणाले, स्वामी, मला चांगले माहीत आहे की आपण श्रीनिवास यांच्या मानवी स्वरूपात श्री विष्णू आहात. मला खूप आनंद आहे की या विश्वाचा निर्माता आणि शासक माझ्या आश्रमात आला. पण मी आपली माया जाणतो व मला हे देखील माहीत आहे की तुम्ही माझी भक्ती तपासण्यासाठी हा मार्ग अवलंबला आहेत. अगस्त्य ऋषी म्हणाले, भगवान, माझी एक अट आहे की माझ्या गोशाळेतील पवित्र गाय केवळ अशा व्यक्तीला मिळाली पाहिजे जो त्याच्या पत्नीबरोबर येईल. मला तुम्हाला गाय भेटवस्तू म्हणून द्यायला नक्कीच आवडेल, परंतु जेव्हा तुम्ही माझ्या आश्रमात देवी लक्ष्मीसह याल आणि गोदान देण्यासाठी विचाराल तेव्हाच मी तसे करू शकेल. तोपर्यंत मला क्षमा करावी. भगवान श्रीनिवास हसले आणि म्हणाले, ठीक आहे ऋषी, तुम्हाला जे पाहिजे होते ते मी नक्की करेल. आणि भगवान श्रीनिवास तिथून निघून गेले. काही काळानंतर भगवान श्रीनिवासांनी देवी पद्मावतीशी विवाह केला. विवाहाच्या काही दिवसानंतर भगवान श्रीनिवास त्यांच्या दिव्य पत्नीसह ऋषी अगस्त्य मुनींच्या आश्रमात आले, पण त्यावेळी ऋषी आश्रमात नव्हते. भगवान श्रीनिवासांना त्यांच्या शिष्यांनी विचारले की आपण कोण आहात आणि आम्ही आपल्यासाठी काय करू शकतो? तेव्हा भगवानाने उत्तर दिले, माझे नाव श्रीनिवास आहे आणि ही माझी पत्नी पद्मावती आहे. मी आपल्या आचार्यांना माझ्या रोजच्या गरजा भागवण्यासाठी एक गायदान मागितली होती. त्यांनी बायकोसोबत येऊन दान घ्यायला सांगितले अशी तुमच्या आचार्यांची अट होती, म्हणून मी आता पत्नीला घेऊन आलो आहे. तुमच्या गुरूंना मी आलो आहे निरोप पाठवा. शिष्य म्हणाले, आमचे आचार्य आश्रमात नाही, म्हणून तुम्ही नंतर या. आम्ही गुरूंना विचारल्याशिवाय कोणतीही वस्तू देऊ शकत नाही. त्यावर श्रीनिवास हसले आणि म्हणाले, ठीक आहे, परंतु मी संपूर्ण ठिकाणचा सर्वोच्च शासक आहे, म्हणून तुम्ही सगळे शिष्यगण माझ्यावर विश्वास ठेवू शकता आणि मला एक गाय देऊ शकता. मी पुन्हा येऊ शकत नाही. त्यावर शिष्य म्हणाले, कदाचित आपण या ठिकाणचे शासक आहात किंवा विश्वही तुमचेही असू शकते, परंतु आमचे आचार्य आमच्यासाठी सर्वोच्च आहेत आणि त्यांच्या नजरेत व त्यांच्या परवानगीशिवाय आम्ही कोणतीही गोष्ट देणार नाही. भगवान श्रीनिवास म्हणाले, ठीक आहे, तुमच्या आचार्यांबद्दल आदर करतो. कृपया परत आल्यावर आचार्यांना सांगा की मी पत्नीसह येऊन गेलो. असे म्हणून भगवान श्रीनिवास परत वळले आणि तिरुमाला 7 टेकड्यांच्या दिशेने जाऊ लागले. काही वेळानंतर ऋषी अगस्त्य आश्रमात आले आणि जेव्हा त्यांनी आपल्या शिष्यांकडून भगवान श्रीनिवासांच्या आगमनानंतर ऐकले तेव्हा त्यांना अत्यंत नैराश्य आले. श्रीमन नारायण स्वतः लक्ष्मीसह माझ्या आश्रमात आले होते, तेव्हा दुर्दैवाने मी आश्रमात नव्हतो. खूप मोठा योग माझ्याकडून हुकला, तरीही काही हरकत नाही, पण स्त्रींना हवी असलेली गाय मला दिलीच पाहिजे. व ऋषी ताबडतोब गोशाळेत दाखल झाले आणि एक पवित्र गाय घेऊन भगवान श्रीनिवास आणि देवी पद्मावती यांच्या दिशेने धावत निघाले. थोड्या अंतरावर धावल्यानंतर त्यांना श्रीनिवास व त्यांची पत्नी पद्मावती दृष्टिक्षेपात आले. त्यांच्या मागे धावत ऋषींनी तेलुगू भाषेत हाक मारायला चालू केली. स्वामी गोऊ इंदा. तेलुगूमधील गोऊ म्हणजे गाय आणि इंदा म्हणजे घेऊन जा. स्वामी गोऊ इंदा, स्वामी गोऊ इंदा, स्वामी गोऊ इंदा, स्वामी गोऊ इंदा, स्वामी ही गाय घ्या. तरीही भगवान मागे वळले नाहीत. इकडे मुनींनी गती वाढवली आणि त्यांची हाक मारताना बोललेल्या शब्दाचा विचार करायला सुरुवात केली. महान ऋषींनी विचार केला की स्वामी गोऊ इंदा म्हणत आहेत, पण भगवंतांची लीला आहे की त्या शब्दांचे रूपांतर काय झाले. स्वामी गोविंदा, स्वामी गोविंदा, स्वामी गोविंदा. ऋषींनी ओरडल्यानंतर भगवान श्रीनिवास व्यंकटेश्वर व देवी पद्मावती परत वळले आणि ऋषींकडून पवित्र गाय स्वीकारली व म्हणाले, प्रिय ऋषी, तुम्ही ज्ञात किंवा अज्ञातपणे आत्ता माझे सर्वात आवडते नाव गोविंदा 108 वेळा घेतले आहेत. मी कलयुगापर्यंत या पवित्र टेकड्यांवर मूर्तीच्या स्वरूपात राहणार आहे. मला माझे सर्व भक्त गोविंद या नावाने ओळखतील. या पवित्र 7 टेकड्यांवर माझ्यासाठी एक मंदिर बांधले जाईल आणि दररोज मला पाहण्यासाठी मोठ्या संख्येने भक्त येत राहतील. हे भक्त या टेकड्यावर चढत असताना किंवा मंदिरात माझ्यासमोर असताना हे मला गोविंदा नावावरून हाक मारतील. कृपया ऋषी लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी मला नावाने संबोधले जाते तेव्हा तुम्हालाही स्मरले जाईल, कारण या प्रेमल नावामागे तुम्हीच आहात. जर कुठल्याही कारणास्तव कोणताही भक्त माझ्या मंदिरात येण्यात असमर्थ असेल व माझ्या गोविंदा नावाचा जप करेल तर त्याच्या सर्व आवश्यक गोष्टीची पूर्तता मी करेल. 7 पवित्र पर्वतांवर चढत असताना जो कोणी गोविंदा या पवित्र नावाचे 108 वेळा नाम घेईल त्या सर्व भक्तांना मी मोक्ष देईल. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये तिरूपती बालाजी यांना गोविंदा म्हणून का म्हटले जाते हे पाहिले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.